पहा या ठिकाणी आवाज एकदा चेक करा, आवाज येतोय का? येतोय का आवाज? चला आपण सुरुवात करूया पहिल्यापासून. तर या ठिकाणी पहा, वेगळे पद शोधा यामधील आपण आज पार्ट तीन म्हणजे या अगोदर आपल्याला पार्ट एक आणि दोन अपलोड केलेले आहेत. आता ह्या पार्ट तीन मधील प्रश्न आपल्याला या ठिकाणी पाहायचे आहेत. तर पहा, यामधील पहिला प्रश्न स्क्रीनवर दिसतोय. तर या पहिल्या प्रश्नामध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर वेगळी आकृती आपल्याला कोणती आहे हे शोधायचं आहे. ठीक आहे, स्क्रीनवर प्रश्न दिसतोय. तर या ठिकाणी आपल्याला काय सांगितलेलं आहे की या चारमध्ये तीन आकृत्याचा कुठल्या ना कुठल्या तरी पद्धतीने या ठिकाणी संबंध असतो आणि एका आकृतीचा या ठिकाणी संबंध आपल्याला वेगळा कसा आहे हे दाखवायचं असते. तर आपण चार या सर्व ज्या आकृत्याचं जर निरीक्षण केलं आपण तर काय लक्षात येईल आपल्याला, तर या ठिकाणी ही जी आकृती आहे ही, तर ही जी आकृती आपल्याला दिसते तर ही आकृती म्हणजे टच नाही आहे, म्हणजे स्पेशल स्पेशल भाग आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक तीन याचं उत्तर असणार आहे. पुढील प्रश्नाकडे आपण लगेच वळूया. पहा या ठिकाणी प्रश्न क्रमांक त्रेचाळीस. तर पहा या ठिकाणी हा जो प्रश्न आहे या प्रश्नामध्ये तुम्हाला सांगितलेलं होतं आपण की याही प्रश्नामध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर हे जो आकृतीचा बाहेरचा भाग आहे तो या ठिकाणी घड्याळीच्या म्हणजे आपण कसं म्हणता येईल या ठिकाणी इकडच्या साईडला कललेला आहे प्रत्येक भाग, काय हाही भाग या साईडला, त्यानंतर हा भाग या साईडला दिसतो, हा भाग या साईडला कललेला आणि हा म्हणजे याचा ऑप्शन क्रमांक दोन हे उत्तर येणं अपेक्षित आहे. पुढील प्रश्न आहे, तर पहा हे जे प्रश्न आहेत तर आपण काल यामधील प्रश्न हे झालेले आहेत आपले. ठीक आहे, ठीक आहे, हा प्रश्न पाहूया. तर पहा या ठिकाणी जे प्रश्न झालेले आहेत ते मी स्किप करतोय, पुढील प्रश्न घेऊया. त्यामध्ये आपल्याला तीन आकृती चारीचं जर निरीक्षण केलं तर या ठिकाणी जे मोजे आहेत ते वेगळी आकृती आहे, कारण या ठिकाणी हे सर्व आपण पायातील पादत्राणे असं या ठिकाणी आपल्याला म्हणू शकतो याला. ठीक आहे, तर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस. तर या प्रश्नामध्ये उत्तर सोडवण्यासाठी तुम्हाला दहा सेकंद वेळ आहे. चला, वेळ तुमचा झालेला आहे. आता या ठिकाणी जर आपण या आकृतीचं जर निरीक्षण केलं तर आपल्याला काय लक्षात येणार आहे की पहिली, दुसरी, तिसरी आणि चारही ज्या आकृत्या आहेत दिसण्यासाठी आपल्याला सारख्या दिसतात, परंतु यांच्यामधले जे आपल्याला चिन्ह दिलेले आहेत यांच्यामध्ये आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. इथे स्टार आहे, इथे पण स्टार आहे, इथे स्टार आहे, इथे आहे, पण हा जो दोन नंबरच्या आकृतीतला स्टार दिसतोय हा थोडा वेगळा आहे. कसा आहे? वेगळा आहे, म्हणजे याचा ऑप्शन क्रमांक दोन उत्तर या ठिकाणी अपेक्षित आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणपन्नास. तर पहा, या आकृतीचं निरीक्षण केल्यानंतर आपल्याला हा जो डार्क गोल आहे त्याच्या विरुद्ध बाजूला म्हणजे डार्क न केलेला गोल आहे, तर हे लक्षात घ्या. याही ठिकाणी सेम टू सेम तसंच आहे. इथे पहा, या ठिकाणी आपल्याला काय पाहिजे होता, डार्क गोल पाहिजे होता, पण या ठिकाणी दिलेला नाही, म्हणजे ऑप्शन क्रमांक तीन ही वेगळी आकृती असेल. या ठिकाणी आपल्याला ॲज it is दिलेला आहे. ठीक आहे, चला पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक पन्नास. तर या ठिकाणी पन्नास नंबरच्या प्रश्नाचं आपण जर निरीक्षण केलं आपल्याला काय लक्षात येते की चारही आकृत्या जर व्यवस्थित आपण पाहिल्या तर या ठिकाणी बाहेरील आकृती आणि जो मध्यभागी आक आलेली आहे मध्ये आकृती, तर ह्या दोन्ही आकृत्या कशा आहेत, वेगवेगळ्या आहेत. कशा आहेत, वेगळ्या आहेत. त्या ठिकाणी बाहेरील आणि मधली आकृती दोन्ही सारख्याच आहेत. येथे बाहेरील आणि मधली आकृती वेगळी आहे, या ठिकाणी तसंच आहे. तर याचं उत्तर ऑप्शन क्रमांक दोन हे या ठिकाणी येणार आहे. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक एकावन्न. तर पहा, एकावन्न नंबरचा प्रश्न. एकावन्न नंबरच्या प्रश्नासाठी तुम्हाला दहा सेकंद वेळ दिलेला आहे. तुम्ही या ठिकाणी ते पहा, उत्तर कमेंट करा. जर तुम्हाला प्रश्न समजला असेल तर उत्तर कमेंटमध्ये करा. ठीक आहे, तर पहा या ठिकाणी मीच तुम्हाला याचं उत्तर सांगतो. तर या सर्व आकृत्याचं जर आपण नीट निरीक्षण केलं तर आपल्याला काय लक्षात येणार आहे की हा जो त्रिकोण आहे, त्रिकोणाचा हा भाग या ठिकाणी वर्तुळाच्या आपलं चौकोनाच्या मध्य भागाकडे आलेला आहे आणि हे जे दोन काय म्हणता येईल आपल्याला हे शिरोबिंदू या आकृतीला टच झालेले आहेत साईडला बॉर्डरला. ठीक आहे, लक्षात येईल का? तर सेम इथे दोन या ठिकाणी शिरोबिंदू या ठिकाणी दोन आहेत आणि या ठिकाणी हा बघा एकच शिरोबिंदू या ठिकाणी आपल्याला दिसतोय. तर याचं उत्तर वेगळी आकृती असणार आहे, ऑप्शन क्रमांक चार. काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक चार. पुढील प्रश्नाकडे येऊया. प्रश्न क्रमांक बावन्न. पहा, बावन्न नंबरचा प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला दहा सेकंद वेळ असेल, सोडवा.
ठीक आहे, चला वेळ संपलेला आहे तुमचा. आता आपण या ठिकाणी एक एक ऑप्शन चेक करूया. तर पहिला जर ऑप्शन आपण चेक केला तर या ठिकाणी आपल्याला काय लक्षात येते की पहिल्या ऑप्शनमध्ये आपल्याला चार भाग आहेत आकृतीचे. किती भाग आहेत? चार. दुसऱ्या आकृतीचेही किती भाग केलेले आहेत? चार भाग. तिसऱ्याही आकृतीचे चार भाग आहेत आणि परंतु चौथ्या आकृतीमध्ये आपल्याला तीन भाग केलेले आढळतात, म्हणून ऑप्शन क्रमांक चार याचं उत्तर बरोबर असणार आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक त्रेपन्न. त्रेपन्न नंबरचा जर आपण प्रश्नाचा विचार केला तर या ठिकाणी सर्व आकृत्याला जर आपण एक एक जर चेक करत गेलो तर सर्व आकृत्यामध्ये या ठिकाणी डोळे जे आहेत, डोळे डोळ्याची रचना या ठिकाणी डोळ्याची रचना सर्वांच्या गोल आहे, पण या ठिकाणी डोळे जे आहेत ते वेगळ्या आकारात दिलेत, म्हणजे आपल्याला चौकोनात दिलेत ते. ठीक आहे, त्यामुळं वेगळी आकृती असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन. चला प्रश्न क्रमांक चोपन्न. हा प्रश्न सोडवण्या सोडवायचा आहे तुम्हा सर्वांना. कमेंट करा उत्तर, दहा सेकंद वेळ आहे. चला देऊया, मीच उत्तर देतो याचं. तर पहा या ठिकाणी सर्व जर आकृत्यांचं निरीक्षण केलं आपण तर काटकोन आहे, या ठिकाणी सर्वांचा काटकोन बनतो, पण या ठिकाणी काटकोन बनत नाही, म्हणजे या ठिकाणी लघुकोन बनतो. ठीक आहे, ज्याला आपण काय म्हणतो ॲक्यूट अँगल. कोणता अँगल बनतो? ॲक्यूट अँगल. बाकी सर्वांचा राईट अँगल बनतो. ठीक आहे, चला पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंचावन्न. तर या ठिकाणी आपल्याला वेगळी आकृती कोणती येणार आहे तर आपल्याला दिसल्यानंतर डायरेक्ट याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक चार, कारण सर्व टू व्हीलर आहेत आणि या ठिकाणी ही थ्री व्हीलर आहे, म्हणजे तीन चाकी गाडी आहे, बाकीच्या सर्व दोन चाकी आहेत. ठीक आहे, छप्पन नंबरचा प्रश्न. तर पहा सर्व आकृत्यांचा जो कर्ण आहे, कर्णाला या ठिकाणी ही जी रेष आहे ही कर्णाला पहिल्याच आकृतीत आहे, या ठिकाणी नाही आहे, या ठिकाणी नाही, या ठिकाणी या ठिकाणी साईडला रेष आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक एक आपलं उत्तर या ठिकाणी असणार आहे. प्रश्न क्रमांक सत्तावन्न.
सत्तावन्न नंबरचा प्रश्न या ठिकाणी स्क्रीनवर दिसतोय. हा प्रश्न सोडवताना आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची की प्रत्येक आकृतीचा अर्धा भाग रंगीत आहे, परंतु दोन्ही बाजूला ही जी लाईन आहे शेवटची रेषा ती पूर्ण लांब आहे. या ठिकाणी ही रेषा या ठिकाणी लांब आलेली नाही. ऑप्शन क्रमांक चार उत्तर आपलं या ठिकाणी अपेक्षित आहे. चला पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न. या ठिकाणी स्क्रीनवर अठ्ठावन्न नंबरचा प्रश्न दिसतोय सर्वांना. तर अठ्ठावन्न नंबरचा प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला दहा सेकंद वेळ आहे. दहा सेकंदाच्या नंतर या प्रश्नाचं उत्तर मीच तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, पहा जमलंच तर कमेंट करा, नाही जमलं तर मी सांगणारच आहे तुम्हाला. चला वेळ संपलाय तुमचा. तर पहा सर्व आकृत्यांचं निरीक्षण केलं तर सर्वच या ठिकाणी चौकोन आहेत, बरोबर आहे. परंतु या ठिकाणी पहिल्या आकृतीच्या रेषा ज्या आहेत उभ्या आहेत आणि या ठिकाणी क्रॉस रेषा आहेत प्रत्येक आकृतीमध्ये. या ठिकाणी क्रॉस म्हणजे या ठिकाणी सरळ रेषा आहेत, म्हणजे समजलं का? या ठिकाणी हे पहा अशा क्रॉस रेषा आहेत, इथे सरळ आहेत, पण हाही क्रॉस जर आकृती जर आपण या स्थितीत आणली तर याही क्रॉस रेषा होतील, याही क्रॉस आहेत. म्हणजे ऑप्शन क्रमांक एक आपलं उत्तर या ठिकाणी अगदी बरोबर असणार आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणसाठ. या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी दहा सेकंद वेळ परत तुम्हाला दिलेला आहे, कमेंट करा. ठीक आहे, चला तर पहा या ठिकाणी जर आपण निरीक्षण केलं तर सर्व जे चित्रातील कला आहेत, कला किंवा हे जे काम करतायत हे सर्व बैठे किंवा मग एका जाग्यावर या ठिकाणी बसून हे काम करतात. या ठिकाणी ही नृत्य ही या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी जाग्यावरून इकडे इकडे जावं लागते, म्हणजे ऑप्शन क्रमांक चार याचं उत्तर आपल्याला असणार आहे. प्रश्न क्रमांक साठ, साठ नंबरचा प्रश्न स्क्रीनवर दिसतोय सर्वांना. याच्यासाठी तुम्हाला परत दहा सेकंद वेळ दिलेला आहे. दहा सेकंदात उत्तर तुम्ही तुमचं कळवा.
चला या ठिकाणी उत्तर मी सांगतोय, आता नीट लक्ष द्या. तर या प्रश्नाचा जर आपण विचार केला तर काय लक्षात येते की ही जी आकृती आहे आपण याला दोन भाग या ठिकाणी आहेत, हे दोन भाग आहेत, पण या ठिकाणी वरचा भाग कलर केलेला आहे, या ठिकाणी खालच्या बाजूचा म्हणजे अपोजिट या ठिकाणी लक्षात आलं. पहा या ठिकाणी अपोजिट आहे, पण या ठिकाणी अपोजिट नाही म्हणजे समोरासमोर हा भाग डार्क पाहिजे होता. ठीक आहे, म्हणून या प्रश्नाचं उत्तर सर्वांना कळालेलं आहे काय असणार आहे तर ऑप्शन क्रमांक तीन. पहा या ठिकाणी हा भाग आहे आणि हा भाग डार्क आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकसष्ट. स्क्रीनवर प्रश्न दिसतोय सर्वांना. ठीक आहे, याही प्रश्नासाठी तुम्हाला दहा सेकंद वेळ आहे. दहा सेकंदात याचं उत्तर कळवा. चला तर पहा या प्रश्नाचा जर आपण नीट निरीक्षण केलं तर आपल्या काय लक्षात येईल की ही आकृती या ठिकाणी थोडीशी अशी आहे, लंब आहे, बरोबर आहे, आणि या ठिकाणी हा आणि हा भाग डार्क आहे. जर या सर्व आकृत्याला एकाच पोझिशनमध्ये आणलं तर या एक, दोन आणि तीन म्हणजेच बी, सी आणि डी या सर्व एका स्थितीमध्ये येऊ शकतात. ए नंबरची आकृती एक त्या स्थितीमध्ये बसत नाही. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे येऊया. प्रश्न क्रमांक बासष्ट. या ठिकाणी बासष्ट नंबरचा प्रश्न स्क्रीनवर दिसतोय. या प्रश्नामध्ये आपल्याला काय करायचंय तर हेच आपण जे वरील प्रश्नामध्ये करत आहोत की वेगळं पद काढायचे, बरोबर आहे. पण वेगळं पद काढत असताना या ठिकाणी आकृतीचं आपल्याला निरीक्षण करावं लागणार आहे. आता पहा या ठिकाणी सर्व आकृत्यांचं जर तुम्ही निरीक्षण केलं, सुरुवातीला ही आकृती या ठिकाणी अगोदर जर पाण्यात टाकली तर ही आकृती बनते, याचंही तसंच होतंय, पण ही जर पाण्यात टाकली तर अशी बनत नाही आणि ही पण आकृती बनत नाही, म्हणजे दोन दोन तर उत्तर आपले येऊ शकत नाहीत ना. आपण ही आकृती सुरुवातीची जी आहे डाव्या बाजूची, हिला अगोदर या आकृतीला आपण आरशातील प्रतिबिंब काय करायचं, आरशातील प्रतिबिंब, या आकृतीला आरशातील प्रतिबिंब करायचं म्हणजेच या साईडला असं, आणि परत त्याला पाण्यात पाण्यातलं प्रतिबिंब करायचं म्हणजे आपल्याला ही आकृती मिळते. सेम याचं या डाव्या बाजूच्या आकृतीला आधी आरशातील प्रतिबिंब करून घ्यायचं आणि नंतर त्याला पाण्यातील प्रतिबिंब करायचं. याला जर आपण आरशातील प्रतिबिंब केलं तर ही आकृती अशी दिसेल आणि याच आकृतीला पाण्यातील प्रतिबिंब म्हणलं तर ही आकृती अशी दिसणार आहे. ठीक आहे, तर आता या आकृतीला जर आरशातील प्रतिबिंब केलं तर ही अशी होईल आणि याला जर पाण्यातलं केलं तर ही बरोबर येईल. म्हणजे ऑप्शन क्रमांक सी हे उत्तर या ठिकाणी आपलं असणार आहे. प्रश्न क्रमांक त्रेसष्ट. तर पहा त्रेसष्ट नंबरची आकृती जर आपण या सर्व आकृत्यांचा जर विचार केला तर काय लक्षात येते आपल्याला की हा जो मधला आहे चौकोन आहे, मग त्याच्या बाहेर एक दोन तीन आकृत्या आहेत, म्हणजे एक ने कमी. मध्ये चौकोन आहे, आकृत्या आहेत तीन. तसं मध्ये या ठिकाणी पंचकोन आहेत, आकृत्या आहेत चार. या ठिकाणी मध्ये त्रिकोण आहे, मग आकृत्या बाजूला किती पाहिजे त्या दोन, पण या ठिकाणी तीनच दिले. इथे त्रिकोण आहे तर बाजूला आकृत्या किती दिल्या दोन, म्हणजे ऑप्शन क्रमांक तीन हे आपलं उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौसष्ट. प्रश्न क्रमांक चौसष्ट स्क्रीनवर दिसतोय. तर या ठिकाणी आपल्याला चौसष्ट नंबरच्या प्रश्नामध्ये काय लक्षात येते की सर्व या ठिकाणी बाणाचे टोक आहेत या पूर्ण आकृत्याला, या आकृतीला या ठिकाणी बाणाचं टोक व्यवस्थित दिलेलं नाही. ऑप्शन क्रमांक तीन उत्तर आपलं असणार आहे. प्रश्न क्रमांक चौसष्ट. तर चौसष्ट नंबरच्या प्रश्नामध्ये काय दिलेले आहे आपल्याला, तर पहा सर्व आकृत्यांचा जर आपण विचार केला तर सर्व आकृत्या या ठिकाणी हा जो बंदिस्त भाग आहे प्रत्येक आकृत्याचा इथं गोल आलेला आहे. हा पहा या आकृतीमध्ये बी गोल आलेला आहे, या आकृतीमध्ये या ठिकाणी गोल आलेला नाही, म्हणजे इथला गोल अब्सेंट आहे या ठिकाणी आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक उत्तर काय पाहिजे आपल्याला, सी पाहिजे. हा इथला गोल या ठिकाणी इकडे दिलेला आहे. ठीक आहे, म्हणून याचं ऑप्शन क्रमांक उत्तर काय असणार आहे, सी. चला समजले, ठीक. तर पहा व्यवस्थित समजून घ्या. पहा प्रश्न क्रमांक सहासष्ट.
तर पहा या ठिकाणी जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओची नोटिफिकेशन मिळणार आहे. आणि या ठिकाणी आपल्याला तुम्ही जर नवोदयची तयारी करत असाल तर प्ले स्टोअरला या ठिकाणी आपलं navodaya mission म्हणून ॲप आहे, ते तुम्ही डाउनलोड करा. त्यामध्ये तुम्हाला नवोदयचे सर्व स्वाध्यायाची पी डी एफ या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे. गणित, अंकगणिताची, अंक गणित, ठीक आहे, जे नवीन असतील त्यांच्यासाठी. ठीक आहे, चला आता या प्रश्नाचं उत्तर आपण पाहूया. तर काय लक्षात येईल बरं या प्रश्नाचं उत्तर सोडवताना आपल्याला? चला, वरील जी आकृती आहे या ठिकाणी ही, या आकृतीला जर आपण पाण्यातील प्रतिबिंब केले तर खाली आकृती जी आहे खालच्या बाजूला ती मिळते. याचंही सेम तसं, याचंही सेम तसंच. याचं जर आपण पाण्यातील प्रतिबिंब केलं तर हा त्रिकोण तर या ठिकाणी बरोबर आहे, पण हे जे आकृतीचं या ठिकाणी चंद्रासारखा भाग आहे तो या ठिकाणी असा व्हायला पाहिजे होता. या हे जो आहे ना हे असा व्हायला पाहिजे होता, पण या ठिकाणी हा वरच्या बाजूला असल्यामुळं आपली चुकीची आकृती असणार आहे. ऑप्शन क्रमांक चार, समजलंय? ठीक आहे. तर पहा अशा पद्धतीने आपण बुद्धिमत्ताचे भाग एक, भाग दोन आणि भाग तीन असे तीन भाग या ठिकाणी आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. ठीक आहे, तर पुन्हा एकदा सर्वांना लक्ष घ्या की जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण याच वेळेला उद्या आपण परत एक व्हिडिओ घेऊन येणार आहोत. ठीक आहे, चला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा.